तुम्हाला इकडे गणपती मंदिर पण दिसेल, खूप प्राचीन मंदिर आहे. मंडळी, पावसाला सुरुवात झाली आहे, लोकांची पळापळ चालू आहे बघा. तर मंडळी, थोडासा पाऊस कमी झाला आहे आणि आता आपण पुन्हा एकदा किल्ल्यावरच्या तटबंदीवर आलो आहोत आणि छत्री घेऊन शूट करावं लागतं आहे. आणि समोरच तुम्ही बघू शकता अरबी समुद्र. तर मंडळी, हा आतमध्ये जाण्यासाठी दरवाजा आहे, इथून आतमध्ये जाऊ शकता तुम्ही. अशा पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी. लाईट हाऊसवरून दिसणारं दृश्य बघा, किती सुंदर आहे. थोडंसं गोल फिरून दाखवतो तुम्हाला. इकडे देवगड पूर्ण दिसतंय बघा, हा अरबी समुद्र. नमस्कार मंडळी, मी योगेश घाडी, Kokan Pravas या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, बरेच दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नव्हते. याचं कारण म्हणजे मार्च एंडिंग, मे महिना आणि मी काढलेली अक्कलदाढ, त्यामुळे मला व्हिडिओ बनवता आले नाही. तर आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आज आपण आलो आहोत देवगड किल्ल्यावरती. आज आपण देवगड किल्ल्यातील आजूबाजूचा परिसर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये स्किप करू नका. तर चला आता आपण बघूया देवगड किल्ला. तर मंडळी, आपण आलो आहोत आता देवगड किल्ल्यावरती आणि ही देवगड किल्ल्याची तटबंदी आहे आणि त्याच्यावरून आपण आता चालत आहोत. थोडीशी ढासळलेली आहे. किल्ला खूप जुना आहे, त्यामुळे किल्ला अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. तुम्हाला इकडे गणपती मंदिर पण दिसेल, खूप प्राचीन मंदिर आहे गणपती मंदिर हे. हे देवगड देवगड किल्ल्यावरती तुम्हाला बघायला भेटेल. इथे गणेश चतुर्थी किंवा संकष्टी, माघी गणेश उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. आणि समोरच तुम्ही लाईट हाऊस बघू शकता. तर मंडळी, हा आहे आजूबाजूचा परिसर देवगड किल्ल्याचा. इकडून एंट्री आहे. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही या किल्ल्यावरून वरून चालत जाऊ शकता. समोर समोरच आपला अरबी समुद्र आहे.
आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला लाईट हाऊस इकडून स्पष्ट दिसतोय बघा. इथे वरती जाण्यासाठी वीस वर्षापूर्वी पाच दहा रुपये तिकीट होती, आत्ता मला वाटतं पन्नास रुपये तिकीट असणार कदाचित, मला माहिती नाही. पण वरून पण आजूबाजूचा परिसर खूप छान दिसतो. इकडे सर्व इकडे सर्व पर्यटक आले आहेत बघा मजा घेण्यासाठी. आज रविवार आहे आणि सर्व मुलं इकडे मजा घेण्यासाठी आले आहेत. तर मंडळी, देवगड किल्ल्याच्या श बरोबर कडेला समुद्र आहे आणि हा समुद्र बघा तुम्ही, अरबी समुद्र कसा खवळलेला आहे. मंडळी, पावसाला सुरुवात झाली आहे, लोकांची पळापळ चालू आहे बघा. अशा प्रकारे देवगड किल्ला आपला दिसतो बघा, आजूबाजूचा परिसर आहे. तर मंडळी, पावसाला आता सुरुवात झालेली आहे, पाऊस पडायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे आता आपण थोडंसं मंदिरामध्ये जाऊया. इकडे जवळच आपलं गणपतीचं मंदिर आहे आणि तिथे आपण जाऊ. थोडा पाऊस गेला की परत येऊया. पण आता गणपती मंदिरात प्रवेश करूया, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. अशा प्रकारे गणपती बाप्पाची मूर्ती आहे बघा. तर मंडळी, बऱ्यापैकी पावसाला आता सुरुवात झालेली आहे आणि आम्ही आता मंदिरामध्ये आलो आहोत.
तर मंडळी, आपल्यासोबत दक्ष आहे. पाऊस भरपूर पडत आहे बाहेर, त्यामुळे आम्ही गणपती मंदिरामध्ये बसलो आहोत. देवगड किल्ला फिरून झाल्यानंतर पावसाला खूप सुरुवात झाली. तर आपल्यासोबत आहे दक्ष. दक्षला आता आपण काही प्रश्न विचारूया. दक्ष, कितवीला आहेस?
तिसरी.
तिसरीला आहेस. I P L बघतोस का?
मत
आवडता प्लेअर कुठला?
विराट.
विराट कोहली त्याचा आवडता प्लेअर आहे. यंदा कोण जिंकणार?
R C B.
R C B जिंकणार असं त्याचं म्हणणं आहे. तर मुंबईवाल्या, मी मुंबई इंडियन्सचा फॅन असल्यामुळे मुंबई इंडियनवाल्यांचे आता बेकार दिवस. तर मंडळी, थोडा पाऊस आता कमी झाला आहे. समोर बघा दक्ष आपला धावतोय. दक्ष, तुझी आवडती टीम कुठली? खयची आवडती team?
R C B.
R C B. Virat Kohli दक्षला आमच्या आवडतो आणि त्याची आवडती टीम आहे आर सी बी. तर मंडळी, थोडासा पाऊस कमी झाला आहे आणि आता आपण पुन्हा एकदा किल्ल्यावरच्या तटबंदीवर आलो आहोत आणि छत्री घेऊन शूट करावं लागतं आहे. आणि समोरच तुम्ही बघू शकता अरबी समुद्र, जो की आता भरपूर खवळलेला आहे. पावसाच्या दिवसात हा असाच खवळलेला दिसतो. बोटी आतमध्ये जाण्यास सक्त मनाई आहे. तर मंडळी, समोरच आपल्याला पवनचक्की दिसत आहे इकडनं किल्ल्यावरून पण. हा बघा कसा समुद्र खवळलेला आहे तो. सुंदर व्ह्यूज इकडनं दिसतोय. वारा पण खूप आहे. तर मंडळी, आपण आलो आहोत आता किल्ल्यानजीक अगदी असलेल्या लाईट हाऊसच्या ठिकाणी. हा लाईट हाऊसचा मेन गेट आहे, समोरच बघता येतो. तर मंडळी, इकडे आलात तर लाईट हाऊस पाहण्यासाठी वीस रुपये तिकीट आहे एका व्यक्तीची. इकडे काका बघू शकता तुम्ही, तिकीट फाडतायत आपली. तर मंडळी, इकडे डेव्हलपिंग काम चालू आहे लाईट हाऊसवरती आणि इकडून वाट आहे लाईट हाऊसवरती जाण्यासाठी. तर आपण आता थोड्याच वेळात तिथे जाणार आहोत. हे लाईट हाऊसचं ऑफिस इकडे, हा लाईट हाऊसचा आजूबाजूचा परिसर खूप सुंदर डेव्हलप केलेला आहे इकडे बघू शकता.
तर म्हणजे हा आतमध्ये जाण्यासाठी दरवाजा आहे, इथून आतमध्ये जाऊ शकता तुम्ही. अशा पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी आणि इथे शिडी आहे वरती जाण्यासाठी. लाईट हाऊसवरून दिसणारं दृश्य बघा, किती सुंदर आहे. थोडंसं गोल फिरून दाखवतो तुम्हाला. इकडे देवगड पूर्ण दिसतंय बघा,
आपण मम्मी खाई होता.
हा अरबी समुद्र.
मम्मी, आता आपण होता. कोण मम्मी?
इकडून देवगड किल्ला दिसतो बघा वरून, ते गणपती मंदिर जे आपल्याला खालून दिसत होतं.
आम्ही अकड नाही हे बघ, हे बघ किल्ला.
तर मंडळी इकडनं आपल्याला देवगड किल्ला दिसतोय बघा आणि हे गणपती मंदिर मगाशी आपण खालून बघितलं ते. अशा प्रकारे आजूबाजूचा परिसर दिसतो. जर कधी आलात तर लाईट हाऊसला नक्की भेट द्या. वीस रुपये तिकीट आहे. तर मंडळी लाईट हाऊस आतून बघा कसा दिसतोय. या सर्व लाईट आहेत ज्या होडींसाठी हां लावलेल्या आहेत इकडे. होडींना रात्रीचं समजावं यासाठी हा सिग्नल आहे इकडे लाईट हाऊसचा.
लाईट हो लाईट.
इथे सर्व सिग्नल दाखवण्यासाठी इकडे कॉम्प्युटर लावलेला आहे बघा. इकडून सर्व कंट्रोल होतं. तर मंडळी काही वेळापूर्वी आपण वरती होतो, आता मी खाली आलो आहोत. पाऊस भरपूर पडायला लागला आहे. आजूबाजूचा परिसर बघा, डेव्हलपिंग चालू आहे इकडे.
तर मंडळी, आपण आता लाईट हाऊस पाहिला, वरून खूप सुंदर दिसतोय. आणि लाईट हाऊस जर देवगड किल्ल्यावरती कधी आलात तर लाईट हाऊसला नक्की भेट द्या. एका माणसाची तिकीट वीस रुपये आहे आणि खूप भारी वाटतं तिकडे वरती गेल्यानंतर. पाऊस खूप असल्यामुळे मला जास्त शूटिंग करता आली नाही तिकडे. तर नक्की मी परत येईन तेव्हा पूर्ण माहिती त्या लाईट हाऊसची आणि देवगड किल्ल्याची देईन. पाऊस खूप वाढला आहे, बघू शकता माझ्या हातात छत्री आहे आता. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, सुविधा.